ते लग्नाला. आता ह्या काय लग्नांचा टाईम आहे का पण? पण नको ग बाई, कलयुग आहे कलयुग. मग गेले लग्नाला. लग्नाला काय ग डी जे ना. पहिले वे माईकसाठी आम्ही अशा बसून राहतो, हिचा झाला का देते काय ना तिचा झाला का देते काय ना. मग अशी बोलायचो. पहिल्यासारखा नाही राहिला आता. कोणी बोलताय? असा माईक वास पडलेला असतो तर त्याच्याकडे कोणी बघ नाही ना. आम्ही रे चर बोलायचो भावजायांच्या ना, गाणी बोलायचो काय वे लय. वाटाण्याचा गोलदाना कवे उरू नको, टना टना कवे उरू नको, टना टना. उरून उरून किती उरशीन जाऊन भाताच्या साठान परशीन, जाऊन भाताच्या साठान परशीन. वाटाण्याचा गोलदाना शारदे उरू नको, टना टना शारदे उरू नको, टना टना. उरून उरून किती उरशीन जाऊन डालीच्या टोपान परशीन, जाऊन डालीच्या टोपान परशीन. अशी आम्ही रे भावजायानं नको नको करून साराचो. मग त्या पण काही कमी नव्हत्या, त्या पण आमच्यावर बोलायच्या. अशा चर ना चर, नको बाई. आता नाही कोणी बोलत. कोणच्या घरं बोलत्यात का म्हणा सांगा. मी पण येईन तिकडे गाणी बोलायला हो का मग. हां, कोणचं लगीन असल्यावर मला सांगायचं हो का.